तसंच सामाजिक कार्यकर्त्या दीपालीताई गायकवाड यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ मराठे यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. दत्ताभाऊ गायकवाड आपलंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक असं स्वागत. सामाजिक तसेच राजकीय प्रसिद्ध उद्योजक श्री निवृत्ती वाघमारे यांचंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. सामाजिक कार्यकर्ते नितीन पाया आपलंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. तसेच जमलेले सर्व मित्रपरिवाराचं मी या ठिकाणी मनपूर्वक असा स्वागत करतो. कुणाचंही नाव राहून गेलं असेल क्षमा असावी. थोड्याच वेळात महाबुद्ध वंदना घेतली जाईल, बुद्ध पूजा होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली जाईल. सर्व महिलांना एक विनंती आहे, बुद्ध मूर्ती व बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोर एका रांगेमध्ये बसून घ्यायचं आहे. विहाराच्या आतमध्ये महिलांना विनंती करतो की आतमध्ये बसून घ्यावं. थोड्याच वेळात कार्यक्रमाची सुरुवात होते, बुद्धवंदनेने कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. दोन हजार पाचशे अडुसष्टावी ही बुद्ध पौर्णिमा तक्षशिला बुद्ध विहारामध्ये साजरी होते. आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमात उपस्थित राहिला त्याबद्दल तक्षशिला बुद्ध विहाराच्या वतीनं मी आपले मनपूर्वक असे आभार मानतो. थोड्याच वेळात कार्यक्रमाची सुरुवात होईल. तत्पूर्वी जे कोणी कार्यकर्ते बाहेर बसलेले असतील त्यांनी विहाराच्या आतमध्ये येऊन बसायचंय. सर्व समाज बांधव व तसेच नागरिकांना आवाहन करतो की या विहारात येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
हा.
पहिले बुद्धवंदना करा जाऊ. बुद्धवंदना आहे ना, दहा मिनिटात होते. ठीक आहे, चला बुद्धवंदना नका सोडू.
आला का मध्ये बा?
बसा पहिले, बसा बसा. नाही नाही, त्यांचं चालू झालं, पण खाली बसू, परंतु बसा.
वाडेकरांनी विचारून वाढा, विचारून वाढा. बाकीच्यांनी नेतेगिरी बंद करा आणि वाढायचं पण बघा जरा.
लाजू नका, फुल जेवा.
कार्यकर्ते ताबडतोब काहीतरी आपण हातात घेऊया.
काय पाहिजे का
माझ्याकडे ते भाजीचं द्या बरं,
काका? काय पाहिजे का?
पाहिजे पाणी घ्या, पाण्याचं घ्या इकडं. पाण्याची एक बकेट फिरवा.
जरा साईडला व्हा तुम्ही.
पाणी पाणी फिरवा फक्त आता.
या पोरांचा येऊ द्या जरा व्हिडिओ.
अरे ते
ए या या इकडे बघ. ए हा बघ इकडे
जिलबी आणा इकडे. जिलेबी कोणाकडे? कचरो भाऊ जिलेबीचं घ्या इकडं, घ्या त्याला. पाण्याचं घ्या इकडं पाणी.
बाळू,
जिलेबी इकडे, जिलेबी घ्या.
इकडे बघ, इकडे बघ.
कचरो भाऊ इकडे या, पुढं पुढे या. इथं टाका, घ्या, टाका टाका.
मामा काय पाहिजे का? कसं झालं जेवण?
फक्त विचारून वाढा, विचारून वाढा, विचारून वाढा. आणि कार्यकर्ते पात्र आहेत तसेच ठेवा. पात्र जिथं आहे तिथंच ठेवा आणि हात इथं धुवू नका, हात जरा बाजूला जाऊन धुवा. पात्र आहे तसेच राहू द्या इथं. वरणावाला इकडे वरण वरण भाजी घ्या, भाजीचं इकडे घ्या.
काय पाहिजे का?
भाजी कोणाकडे? भाजी इकडे द्या.
हाय कर, हाय कर.
पात्र आहे तसेच ठेवा, हात इथं धुवू नका, हात जरा बाजूला धुवा.
ए इकडे बघ रे पैलवान. ए अरे इकडे बघ की बाबा, का लाजतोय तो?
जिलेबी आणायची का? जिलेबी द्यायची का?
त्याला टकलं पडलंय म्हणून. हा नाही
पात्र आहे तसे ठेवा. आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे की पात्र ताबडतोब या ठिकाणी उचलून घ्यायचं काम करा. बसा बसा, बसून घ्या, बसून घ्या.
चला पोरून झालं तर चला बाजूला या, चला चला बाजूला या. हा हा या हा, या इकडे इकडे या, पुढे या पुढे या. चला ज्यांचं झालं त्यांना इकडे या. चला हात बाजूला धुवायचे. हळू उठा, हळू उठा. पुरीवाला आहे का इथं? पुरीवाला
काय आलं? कोण? बाळू, बाळू जरा घ्या की, या इकडे या, अजून या, दोन ताट वाढू नका, लय मोठं वाढा.
भाताचं घेऊन या, भाताचं.
लय. नमस्कार मित्रांनो, तर अशा पद्धतीची आपल्या बुद्ध पौर्णिमा अशा प्रकारे आपली साजरी होत आहे. तर तुम्हाला बुद्ध पौर्णिमा आमची कशी साजरी झाली तर हे नक्की सांगा आणि कशी वाटली ती सांगा. आपण हा यूट्यूब यूट्यूबला हा व्हिडिओ नक्की टाकला गेला जाईल उद्याच्याला उद्या, कारण ह्याचे दोन पार्ट होते मित्रांनो, कारण खूप मोठे व्हिडिओ आहे, तर दोन पार्ट होणार त्याचे. तर तुम्ही दोन्ही पार्ट पहा, कारण दोन पार्ट पाहिल्याशिवाय तुम्हाला सगळ्या गोष्टी कळणार नाही. कारण खूप मोठा एक व्हिडिओ टाकला तर खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी तर टाकणार नाही, दोन पार्टमध्ये व्हिडिओ टाकणार आहे. तर व्हिडिओ आपली अशा पद्धतीने आपली बुद्ध पौर्णिमा छानपैकी साजरी झालेली आहे. तर कशी वाटली ती सांगा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईबर करा, लाईक आणि कमेंट करा मेन गोष्ट. आणि सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Good night, bye bye.